Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. श्री गणेशोत्सवानिमित्तानं सार्वजनिक मंडळांना वेगवेगळे देखावे सादर करण्यासाठी लाखो गणेश भक्त गणपतीचा देखावा बघण्यासाठी शहरांमध्ये येत असतात. या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील असतो. तसंच जातीय तेढ निर्माण होऊ नये म्हणून सराईत गुन्हेगारांना उपनगर पोलीस स्टेशनकडून 7 ते 18 तारखेपर्यंत तडीपार करण्यात आले. या संदर्भात उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी अधिक माहिती दिली.
गणेश उत्सव निमित्ताने आपण काही कारवाई केली सर, काय नेमकं कारवाई झाली?
माननीय वरिष्ठांच्या आदेशाने, माननीय पोलीस आयुक्त सरांच्या आदेशाने गणेशोत्सव काळामध्ये पोलीस स्टेशन हद्दीतले जे सराईत गुन्हेगार आहे, जे बॉडी ऑफेंडर आहे, जे गुंडा गुन्हेगार आहेत, जे जातीय धार्मिक तेढ निर्माण करणारे जे गुन्हेगार आहेत, अशा गुन्हेगारांना BNS कलम 163 प्रमाणे हद्दपार करण्याचे आदेश झालेले होते. तर माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत मॅडम यांनी आम्ही प्रस्ताव पाठवलेले 23 लोकांपैकी 23 23 BNS 163 प्रमाणे हद्दपार केलेले आहेत गणपती उत्सव काळामध्ये दिनांक 7 पासून ते 18 तारखेपर्यंत. तर असे लोक आता हद्दपार केल्यानंतर जर हद्दीत मिळून आले तर त्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक आणि युनिट 1, युनिट 2 गुन्हे शाखा आणि गुंडा पथक यांच्यातर्फे यांच्यामार्फत त्यांचा शोध घेतला जात आहे. तर काल उपनगर पोलीस स्टेशनला गुन्हे शोध पथकाने 3 जे हद्दपार केलेले आरोपी आहेत त्यांना त्यांच्या विरुद्ध आम्ही सरकारतर्फे फिर्यादून BNS कलम 223 प्रमाणे कारवाई केलेली आहे. तसेच गुंडा पथकने देखील एक आरोपी आणून त्याप्रमाणे आम्ही BNS 223 प्रमाणे 4 आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. तरी ह्या कारवाई दरम्यान BNS 163 प्रमाणे जे हद्दपार इसम आहेत त्यांनी गणेशोत्सव काळामध्ये आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये किंवा नाशिक शहरात येऊ नये. जर ते मिळून आले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची दक्षता ठेवलेली आहे आणि त्यांचा शोध सर्वत्र पथक नेमलेले आहेत, ते शोधत आहेत.
Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.